maharashtra तील पश्चिम विदर्भात भयानक उष्णतेचा कहर सुरू आहे. amravati सह पश्चिम विदर्भातील तापमान त्रेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत पोहोचले आहेत, ज्यामुळे नागरिकांना दैनंदिन जीवनात अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. परंतु हवामान विभागाने दिलेल्या ताज्या अपडेट्सने नागरिकांना दिलासा दिला आहे. कशा प्रकारे या तापमानाच्या परिस्थितीला तोंड देणं शक्य होईल आणि पुढील काही दिवसांमध्ये हवामानात काय बदल होऊ शकतात याची सविस्तर माहिती जाणून घेऊया.
पश्चिम विदर्भात प्रचंड उन्हाळ्याची लाट सुरू असून तापमानाचा पारा त्रेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचला आहे. यामुळे लोकांची दैनंदिन कामं करताना मोठ्या अडचणी येत आहेत. खास करून दुपारच्या कडक उन्हात घराबाहेर पडणं टाळलं जात आहे. त्यामुळे रस्त्यांवर व बाजारात वर्दळ कमी झाली आहे. त्याचवेळी भारतीय हवामान विभागाने दिलेली ताजी अपडेट नागरिकांसाठी आशेचा किरण ठरली आहे. हवामान विभागाच्या निरीक्षणानुसार यावर्षी नैऋत्य मान्सून सरासरीपेक्षा एक आठवडा लवकर दाखल होणार आहे. सामान्यतः मान्सून सात ते आठ जून रोजी केरळात दाखल होतो, परंतु यावेळी जूनच्या पहिल्याच दिवशी मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. याचवेळी यावर्षी सरासरी पावसाची एकशे पाच टक्के शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. यामुळे देशभरातील जलसाठ्याच्या स्थितीत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. अतितापमानामुळे जलसाठ्याची पातळी कमी झाली होती, परंतु मान्सूनच्या लवकर आगमनाने जलसाठ्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे, ज्यामुळे भूजल पातळी सुधारेल. खास करून amravati जिल्ह्यातील जलसाठ्याच्या स्थितीतही सुधारणा होईल आणि अनियमित पाणीपुरवठा नियमित होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.
तापमानाच्या भयंकर वाढीचा सामना करत असलेल्या नागरिकांसाठी हवामान विभागाच्या माहितीने काहीसा दिलासा दिला आहे. यापुढे हवामानाच्या बदलांची स्थिती कशी राहते, सध्या परिस्थितीवर लक्ष ठेवणे महत्त्वाचे आहे.